महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
दोन मद्यधुंद तृतीयपंथीयांनी एका तरुणाला केली बेदम मारहाण. बीड बसस्थानकावरील प्रवाशांची सुरक्षा रामभरोसे. सुरक्षा रक्षकांच्या उपस्थितीतही चोर आणि मद्यपी गोंधळ घालतात. महिलांच्या सुरक्षिततेचा गंभीर प्रश्न निर्माण होतो. गेल्या काही दिवसांपासून चोर आणि मद्यपी दहशत निर्माण करत आहेत. दारूच्या नशेत एका तरुणाला दोन तृतीयपंथीयांनी बेदम मारहाण केल्याची घटना समोर आली आहे. बस स्थानकावर सुरक्षा रक्षक तैनात असतानाही अशा घटना कशा घडत आहेत, असा प्रश्न आता प्रवासी उपस्थित करत आहेत. सतत होणाऱ्या बेकायदेशीर आणि आक्षेपार्ह घटनांमुळे महिला प्रवाशांच्या सुरक्षेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. त्याच बस स्थानकाच्या परिसरात एका अंध आणि असहाय्य महिलेसोबत घडलेली एक लज्जास्पद घटनाही समोर आली आहे. एका मद्यधुंद तरुणाने महिलेच्या शालमध्ये घुसून तिच्यासोबत अश्लील कृत्य केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. या घटनेनंतर सुरक्षा कर्मचाऱ्यांच्या कार्यपद्धतीवरही प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, बीड.